सर्वांना जय भीम. जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. हा माझा यूट्यूब चॅनल. मी माझे काही मनोगत असेच व्यक्त करणार आहे. जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजून कोणी नवीन असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर व्हिडिओ ह्याच्यासाठी टाकला आहे, जोपर्यंत पाकिस्तान आणि भारतचं युद्ध चाललं होतं तोपर्यंत जातीवादाची भांडणं कुठंसुद्धा ऐकू आली नाही. ते सगळीकडं गपगार होती. तेव्हा सगळ्यांना एका जीवाने राहायचं आठवू लागलं. युद्ध काय अजून चालूच आहे, थोडंफार थांबलेलं नाही म्हणा, पण बातम्या अशा कानावर येत नव्हत्या आपसात भांडणाच्या. काल बुद्धगया ह्या ठिकाणी 13 तारखेला जे लोक तिकडे गेले होते त्या बुद्धगयाच्या इथे महाविहाराच्या आतमध्ये मोठी पूजा मांडली आणि पूजा करतात त्या ठिकाणी. दुसरी गोष्ट अशी, जिथं तथागतांनी ध्यानाला बसले होते त्या ठिकाणी लोक बघायला गेले तर तिथल्या त्या आतल्या पुजाऱ्यांनी पुजाऱ्याच्या पाळलेल्या माणसांनी मिळून तिथल्या गेलेल्या भाविकाला मारले, बौद्ध उपासक उपासिकांना. आणि ते व्हिडिओ मी तुम्हाला ह्यात दाखवणार आहे. तर जरासं कुठं युद्ध कमी झालं की हे आपसातलं युद्ध सुरू झालं. मला काय म्हणायचं आहे, एवढी तुमची दंडीलशाही कशी रे बाबानो? तुम्हाला बुद्ध चालत नाहीत, परंतु बुद्धांचे आतमध्ये जाऊन बुद्धांच्या नावाखाली दुसरा प्रकार करायला तुम्हाला आवडतो या. एवढं वाईट वाटलं ते व्हिडिओ बघताना की अक्षरशः खरंच. तर प्रथम अशा लोकांचा मी जाहीर निषेध करते. अक्षरशः ना तो माणूस काठीनं मारत होता, काठीनं. एवढं बेकार त्यांनी त्या ठिकाणी केलं आहे.
तर मला एकच म्हणायचं आहे ह्या सरकारला की सरकार मायबाप, आपण ह्या भारत मातेमध्ये एवढा सगळ्यांचा जन्म झाला आहे आणि ह्या मातेवर सगळ्यांचं प्रेम आहे. पण मला एक गोष्ट कळत नाही, मग हा भेदभाव कधी मिटणार? लोकांचं हिसकावून घेणाऱ्या माणसांचा कधी तुम्ही इलाज करणार? ज्या वस्तू तुम्हाला आवडतसुद्धा नाहीत, जी बुद्ध तुम्हाला त्या कधी त्या गोष्टीला आवडत नाहीत, त्या लोकांनी तिथं कब्जाच का करावं? फार मोठी शोकांतिका आहे. त्यांना बुद्ध नको आहेत, पण बुद्धांचे महाविहार पाहिजेत. कशासाठी? काय कारण बाबांनो? एवढी दादागिरी तुमची? अरे गेलेल्या भाविकांना तुम्ही मारताय, एवढा नीचपणा करावं का? हां, जे आत्ता काल परवा युद्ध झालंय आपल्या इथं पाकिस्तानचं आणि भारताचं, त्याच्यामध्ये एवढे जवान जवान पोरं 30-30 32-32 वर्षाचे, 26 वर्षाचे, 25 वर्षाचे त्या युद्धामध्ये आपले गोळ्या लागून शहीद झाले. त्यांची शोकसभा कुणी ठेवली का? त्यांचे बॅनर कुठं लावले का दुःखाचे? पण आपण साधा बड्डे आला तरी आपले बॅनर मोठे मोठे उभा करतो. म्हणजे ह्याचं काही पडलेलं नाही, याचं काही इथलच्या माणसाला घेणं देणं नाही त्याचं, पण विहार पाहिजेत त्यांना. श्रद्धाभाव त्यांच्या मनामध्ये नका नसना, पण त्यांना विहार पाहिजे. आता ह्याच्यावर काही सरकार बोलणार आहे का नाही? गेले 2 महिने 3 महिन्याच्या घरात आलं, एवढं भिक्षू लोक बिना अन्ना पाण्याचं तिथं उपोषण करतात, ह्याला काही निकाल लावणार आहेत का नाही? अरे गावापासून, गल्लीपासून, खेड्यापासून दिल्लीपर्यंत सगळ्याच वस्तू अनेक असे घराणेशाहीवाले हिसकावून घेतात गोरगरिबाकडून, शोषण करतात लोकांचं. मग मला काय म्हणायचं आहे, ह्याला न्याय देणार आहे का नाही सरकार? याच्यावर काय दखल घेणार आहेत का नाही?
मग हा जे आतल्या आत ह्या भारतामध्ये 6,000-6,500 जाती आहेत, अनेक अशा ज्या मध्यम वर्गामध्ये समाज आहे त्यांचं अनेक ठिकाणी असं शोषण करून घेतलं जाते कुठल्या ना कुठल्या कारणावर. मग हे थांबणार आहे का नाही थांबणार? याला न्याय भेटणार आहे का नाही भेटणार? आज मला या ठिकाणी ही गोष्ट एक सांगावं अशी वाटायला लागली की ते व्हिडिओ तुम्ही बघा, माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे तर कसा प्रकार घडला आहे तिथं. आणि जरासं आता ते युद्ध थांबलं की हे आमच्यावर दलितावर फायरिंग करायचं युद्ध ह्यांचं चालू झालं. पुन्हा इथली इथं झाकून मारायची, इथली इथं काय करायची, झाकून माणसं मारायची, शोषण करून मारायची, फायदा घ्यायचा त्यांचा. हा अन्याय कधी माणसावरला कमी होणार आहे का नाही होणार? का हा दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे? हा मोठा प्रश्न पडला आहे. म्हणून सरकार मायबाप, तुम्ही सगळ्याच्या देशाचे बाप आहेत ना, तर तुम्ही सगळ्याला समान धरायला पाहिजे. नेहमी सत्याच्या बाजूने उभा राहा, सत्य मान्य करायला शिका आणि ह्या लोकांना जरा आळा घाला. जे काही असं क्रूरपणे इतकं वाईट कृत्य करतात, जिथं तथागतांनी देवच नाही जगामध्ये म्हणून सिद्ध करून दाखवलं, त्यांनी एवढी धनसंपदा सोडली, त्यांनी एवढं फक्त दुःखाचं माणसाचं निवारण कसं होईल? ज्या भगवंतानी सारं वैभव सोडून लोकांची सेवा करत राहिले, लोकांना नेहमी सत्याचा मार्ग दाखवत राहिले, त्या तथागतांच्या महाविहारामध्ये एवढी मोठी पूजा घातली तिथं त्या पुजाऱ्यांनी, जिथं त्यांनी ध्यान साधन केलंय, जिथं ध्यानाला बसले होते तिथं लोक बघायला गेले असतात, तिथल्या लोकाला तिथं मारपीट केली जन्माची. तर हे थांबणार आहे का नाही? तर ही आज एवढे आपले तरुण शहीद झाल्यात, आपले मिलिटरी, आपली आर्मी, त्याचा कुठं त्याचं दुःख कुणाला सुद्धा वाटेना.
सर्वसामान्य आणि मध्यम कुटुंबातली त्या मिलिटरीमध्ये जातात. एका भावाने मला कमेंटमध्ये काय म्हणलं, रडू नका, ज्यांचं देशावर प्रेम आहे ती लोक जात्यात आणि रडायचं नसतंय. अजून काय काय म्हणले, हां, गरिबीमध्ये आणू नका. अहो, गरिबी कशी मध्ये आणू नका? कष्ट करून गरिबीतनंच माणसं पुढं गेल्यात. एक प्रत्येकाचं स्वप्न असतं, मेलं तर मेलं, जगलं तर जगलं, माझं कुटुंब तरी सुखी होईल. पण आज एवढं वाईट वाटतं ह्या अंतकरणाला. हां, तरुण तरुण आज तिथं जवान आपले शहीद झाले, त्यांचे कुठंसुद्धा बॅनरसुद्धा लावलेले नाहीत, कोणीसुद्धा दुःख नाही महाराष्ट्रात व्यक्त केलं. मी राहते तिथं तर नाही, मग बाकीकडं लावलं असलं तर मला काय ठावं नाही. मस्तपैकी लोक कोणाच्या सुद्धा तोंडातून हाय हाय येत नाही की आपले एवढे मेले माणसं म्हणून, जवान मेले आपले, फौजी मेले म्हणून कोणाला सुद्धा नाही त्याचं काय पडलेलं. म्हणजे मया दया उरलीच नाही जगामध्ये, माणुसकी नाही. जेव्हा पाकिस्तान संग युद्ध लागलं तेव्हा सगळ्यांनी एकजूट व्हा, आणि आता झालं तुमचा ते धर्म ना आमचा हे धर्म, तुमची ते जात ना आमची हे जात, झालं की सुरू. आता फक्त मारायला दंडुक्यानी मोकळे झाल्यात. ते व्हिडिओ बघा, मला लाईक करा. जे खरंच कट्टर आहेत ना समर्थक आणि जे सत्याच्या बाजूने नेहमी बोलतात त्यांनी मला लाईक करा आणि शेअर करा. माझा व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला, माझं हे दोन शब्दाचं माझं मनोगत नक्कीच ऐका.